शारदा कंट्रक्शनच्या वतीने भव्य महाप्रसादाचे वाटप. दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी शारदा कंट्रक्शनच्या वतीने प्रभू रामचंद्रांच्या पवित्र मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त शारदा कंट्रक्शनच्या वतीने भाविक भक्तांना भव्य महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी शारदा कंट्रक्शनचे सर्व कर्मचारी, महिला, पुरुष व अधिजन मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
आज दिनांक बावीस जानेवारी रोजी आम्ही सगळे या सोहळ्याचे सहभागी आहोत आणि आज बावीस जानेवारीला अयोध्या नगरीमध्ये श्री रामलल्लाचं आगमन झालं आहे, प्राणप्रतिष्ठा झाली आहे. त्याबद्दल आम्ही सर्वच उत्साहित आहोत. अ, पंतप्रधान नरेंद्र मोदी व सर्व देशवासियांच्या अ, सहभागाने आज हा दिवस आम्हाला पाचशे वर्षानंतर पाहायला भेटतो आहे. या क्षणाची आम्ही जी आतुरतेने वाट पाहत होतो त्या क्षणाबद्दल आम्ही सगळेच तेवढ्या आनंदी आहोत व आमच्या कंपनीतर्फे श्री सुमित मोरगे सरांनी शारदा कंप शारदा कन्स्ट्रक्शन कंपनीतर्फे हा खिचडी आणि लाडूचा महाप्रसाद सोहळा आयोजन केला आहे आणि आम्ही ते वाटप करत आहोत. त्याबद्दल आम्ही खूप आनंदी आहोत. बोला श्री रामचंद्र भगवान की
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.